नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. श्रीदेवी पाथरजाई मातेची पालखी भाविकांच्या भेटीला मार्गस्थ. रामदासभाई कदम यांनी सहपरिवार घेतलं श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन. उद्या खेड येथील गोळीबार मैदानात संपन्न होणार नवीन बस स्थानक कामाचा भूमिपूजन सोहळा. डेरवण यूथ गेम्सच्या टेबल टेनिस स्पर्धेत कोल्हापूर तर बॅडमिंटनमध्ये रत्नागिरी आणि सातारा अव्वल. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात श्रीदेवी पाथरजाई मातेची पालखी भाविकांच्या भेटीला आता मार्गस्थ झाली आहे. काल संध्याकाळी मंदिरामध्ये देवीची पालखी सजवण्यात आली. यंदा देखील पालखीला आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. यंदाच्या डोलाऱ्यावरती दोन राजहंस आणि मध्ये कमळ अगदी साजेसं आणि उठून दिसत होतं, सर्वांचं लक्ष वेधत होतं. संध्याकाळी देवी सहाणेवरती विराजमान झाली. सहाणेवरती भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महिला वर्गाने देवीची ओटी भरून प्रार्थना केली. त्यानंतर श्रीदेवी पाथरजाई माता बहिणींची सहाण भरण्यासाठी मार्गस्थ झाली. आज पंधरा मार्च पासून देवी भाविकांच्या भेटीला निघाली आहे. आज पंधरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता हनुमान पेठ, गांधी चौक, वालकी, निवासा चौक, बाजारपेठ मार्गे मानकरी विनोद पाटणे यांच्या घरी बसली. त्यानंतर तीनबत्ती नाका, नगर परिषद इमारत, कान्हेरे चौक, सैतवडेकर ज्वेलर्स मार्गे बुरुड गल्ली मानकरी पराग चिखले यांच्या घरी बसली. त्यानंतर पावसकर नाका, वरची गुजराळी मानकरी राजेंद्र पाटेशेटणे यांच्या घरी बसली. तर खालची गुजराळी मानकरी रोहन पाटणे यांच्या घरी बसेल. त्यानंतर पानगल्ली गांधी चौक मार्गे रात्री संत गोरा कुंभार मंदिरासमोर बसेल आणि त्यानंतर कुंभाराळी पाटणे संकुल समोर बसल्यानंतर सुनील चिखले यांच्या घरासमोर पालखी बसेल. अशी काहीशी आजच्या पालखी कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी खेड तालुक्यातील काळकाई मातेच्या सहाण भरणीचा कार्यक्रम काल धुळवडीच्या दिवशी संपन्न झाला. दरवर्षी श्रीदेवी काळकाई मातेच्या मंदिरामध्ये भरणे येथे देवीला शासकीय सलामी दिली जाते आणि शासकीय सलामी दिल्यानंतर काळकाई देवीची पालखी सीमेकडे रवाना होते. त्याप्रमाणे यंदा देखील श्री काळकाई मातेला शासकीय सलामी देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या भव्य कार्यक्रमाला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर प्रशासनाकडून पोलिसांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मंदिर परिसरात देवीची पालखी नाचवण्यात आली. पुढे पालखी सहाणकडे मार्गस्थ झाली. सहाण भरणीचा कार्यक्रम पार पाडल्यानंतर श्री काळकाई देवी आणि श्री भैरी चाळकोबा यांची चतुर्सीमेवरती भेट झाली. हा देखावा उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. दोन्ही पालख्यांची भेट झाल्यानंतर मोठा जल्लोष करण्यात आला. श्री काळकाई देवी आणि श्री भैरी चाळकोबा यांनी एकमेकांच्या ओट्या आणि भेटीगाठीचे नारळ दिल्यानंतर पालखी पुढे भाविकांच्या घरोघरी जायला रवाना झाली.
भरणे गावची ग्रामदेवता श्री काळकाई देवी हाकेला पावणारी नवसाला हाकेला धावणारी नवसाला पावणारी अशी ख्याती संपूर्ण कोकणात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात या या काळकाई देवीची ख्याती आहे. अशी काळकाई देवी या शिमगा उत्सवानिमित्त आज शासकीय सलामी झाली. ही सलामी महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या प्रयत्नाने ही शासकीय सलामी आज देण्यात आली. आणि आता जो हा शिमगा सण सुरू झाला आहे, आता इथे काही वेळावरती देवीची साना भरण्यात आली. साना भरून आता शासकीय सलामी झाली. या शासकीय सलामीनंतर आता ही पालखी भरणा कळबणी सीमे सीमेवर जाईल. तिथे कदाचित आमच्या कळबणी गावची ग्रामदेवता आणि भरणे गावची काळकाई देवी यांची कदाचित भेट होऊ शकते. अशा प्रकारची तिथे भेट झाल्याच्या नंतर किंवा सीमेवर पूजन झाल्याच्यानंतर तिथं पालखी नाचवण्यात येईल. पालखी नाचवल्याच्यानंतर थेट पालखी नंतर भरण्या शिंदेवाडी इथे विश्रांती दत्त मंदिर येथे विश्रांतीसाठी जाईल. तिथे भरणा शिंदेवाडीच्या तसेच बऱ्याचशा खेडवरून सुद्धा भाविक तिथं ओटी भरण्यासाठी येतात. भरणा शिंदेवाडी आणि खेडच्या सर्व भाविकांच्या तिथं ओट्या घेण्यात येतील. अनेक प्रकारचे नवस लोक तिथे बोलतात, नवस तिथे फेडण्यात येतात. अशा प्रकारे ही काळकाई माऊलीची आज पालखी भरणा शिंदेवाडी विश्रांती थांबणार आहे. तदनंतर उद्या उद्या दिनांक पंधरा रोजी भरणा गौलवाडी तिथे पालखी थांबणार आहे. तिथे तिथे भरणा गौलवाडीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या भाविकांच्या ओट्या घेऊन तिथून पालखी थेट संध्याकाळी चार वाजता भरणा जाधववाडी फागेवाडी इथे समाज मंदिर इथे तिथे विश्रांतीसाठी थांबणार आहे. तिथे सुद्धा सगळ्या भाविकांच्या ग्रामस्थांच्या ओटी आणि असणारे नवस तिथे देण्यात येणार येणार आहेत. तदनंतर तारीख तर सोळा तारखेला थेट भरणा नाका इथे काळ पालखीचे आगमन होऊन भरणा नाका इथे सर्व भाविकांच्या ग्रामस्थांच्या ओट्या घेऊन तिथे संध्याकाळी तिथे ओट्या झाल्याच्या नंतर संध्याकाळी शिवनेरी नगर इथे पालखीचं आगमन होणार आहे. तिथे झाल्याच्या नंतर गडशेवाडी, गडशेवाडीतून तिथे विश्रांतीसाठी पालखी थांबणार आहे. पालखी थांबल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बाईतवाडी इथे पालखीचं आगमन होणार आहे. बाईतवाडीत ओट्या ग्रामस्थांच्या घेतल्यानंतर बोर्डवाडी तिथे पालखीचं आगमन होणार आहे. आगमन झाल्याच्या नंतर पालखी बोर्डवाडीत विश्रांतीसाठी थांबणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खेड इथे पालखी रवाना होऊन खेडकडे रात्रंदिवस तिथे ओट्या भाविकांच्या सगळ्यांच्या ओट्या घेऊन सर्व जे जे भाविकांचे नवस आहेत, ओट्या असतील त्या सगळ्यांचे घेऊन पालखी पुन्हा मंदिराकडे रंगपंचमीसाठी येणार आहे. असे गरीब सर्वसाधारण ही कार्यक्रमाची रूपरेषा ठर ठरलेले आहे. तर असा हा कोकणात जो मोठा उत्सव गणपती आणि शिमगा हा मोठा आणि आनंदात सा सण साजरा करण्यात येतो. ह्या भारत महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला ह्या सणाची हव्यासा वाटते, आदर वाटतो. असा प्रकारचा हा कोकणात संपूर्ण आज इतर दिवशी कोणी काही गावातनं लोकही नसतात, घरे बंद असतात, परंतु या कोकमा कोकणात शिमगा आणि गणपती म्हटल्यानंतर सर्व मुंबईचे चाकरमानी येऊन आपल्या खेडच्या सगळ्या बाजारपेठ, कोकणातल्या बाजारपेठ फुललेल्या असतात. संपूर्ण कोकण अगदी आनंदीमय वातावरणात सगळं हा सण साजरा करत असतात आणि अशा प्रकारे हा मोठ्या उत्साहाने हा शिमगा उत्सव साजरा होत आहे. तसेच आमच्या काळकाई मातेसुद्धा हा मोठ्या आनंदात भक्तिपूर्ण वातावरणात आज शिमगा सण साजरा होत आहे. तर यासाठी सर्वांना मी विश्वस्त मंडळाच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने सर्व मंडळा मंडळाच्या वतीने मी सर्वांना मी शिमगा उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काळकाई मंदिर भरणे शिमगा उत्सव आत्ताच या ठिकाणी पालखीची देवीची स्थानापन्नीचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. त्यानंतर लगेचच मंदिराला पाच फेऱ्या मारून सर्वांनी भाविकांनी भक्तिमय वातावरणामध्ये तिला खांद्यावरती घेऊन सर्वांनी असं तिला नाचवल्यानंतर श्रीदेवी काळकाई मंदिर देवीला पाच पाच मिनिटांपूर्वी शासकीय सलामी झाली. सलामी झाल्यानंतर पालखी आता सीमेवरती आता रवाना होते. रवाना झाल्यानंतर तिथं भैरी चालकोबा आणि काळकादेवी या सीमेवरती दोन दोन देवस्थानच्या भाविकांना ती भेट होणार आहे. त्या भे भेटीमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस हजार भाविक हे तिथे उपस्थित असतात आता या भेटीमध्ये. त्यानंतर पालखी शिंदेवाडीकडे रवाना होईल आणि चार तीन दिवसामध्ये संपूर्ण गावातील घरात घरातून जाऊन ओटीचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर अठरा तारखेला सकाळी पालखी खेडकडे रवाना होईल. खेडकडं दिवस रात्र पालखी ही खेडकडे रवाना झाल्यानंतर शनी एकोणीस तारखेला दुपारी बारा ते एक वाजता पालखी रंगपंचमी खेळण्यासाठी पुन्हा काळकाई देवस्थानकडे ही रवाना होते आणि भक्तिमय वातावरणामध्ये आनंदमय वातावरणामध्ये आजचा हा शिमगा उत्सव आम्ही हा साजरा करतो आणि काळकाई मातेचा आशीर्वाद दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक इथे येत असतात. सर्व भाविकांना आम्ही शिमगा उत्सवाच्या आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री काळकाई देवीची पालखी शिंदेवाडी येथे बसली असता माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी सहपरिवार श्री देवी काळकाई मातेचं दर्शन घेतलं. यावेळी ज्योतिताई कदम यांनी देवीची ओटी भरली आणि माजी बांधकाम सभापती अण्णा कदम हे देखील सपत्नीक उपस्थित होते. जमलेल्या सर्व भाविकांना रामदासभाई कदम यांनी शिमगोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
खेड तालुक्यातील वेरळमधील श्री झोलाई वाघजाई पालखी सहाण भरणी कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ आणि महिला वर्ग उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पालखी सहाणेवरून प्रभूंचा घरटा येथे वाजत गाजत आणण्यात आली. नुकताच काही दिवसांपूर्वीच प्रभूंचा घरटा या नवीन वास्तूची वास्तुशांती कार्यक्रम देखील पार पडला. या नवीन वास्तूला भव्य आणि आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. दिव्यांची रोषणाई देखील करण्यात आली होती. फुलांची सजावट करण्यात आली होती. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत देवीची ओटी भरली आणि कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला असल्याची माहिती वेरळचे केबल ऑपरेटर उदय देवळेकर यांनी दिली आहे. याचप्रमाणे श्रीदेवी खेडजाई रेडजाई जाखमातेची पालखी सहाणेवरती आल्यानंतर मानकर यांनी देवीची ओटी भरली. त्यानंतर जमलेल्या अनेक भक्तगणांनी हातभेटीचा नारळ देत देवीकडे आपल्या मनोकामना मागितल्या. यावेळी येथील सहाणेवरती पालखीसोबत अनेक खेळी देखील झाले होते. गोमूचा नाच पाहण्यासाठी येथील असंख्य ग्रामस्थ आणि मुंबईकर या ठिकाणी दाखल झाले होते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार आपटे यांनी.
ही ग्रामदैवत असलेली खेडजाई माता आज राहण्यावरून बसलेली आहे. आज शिमग्याला खऱ्या अर्थी काल रात्री होम लागल्यानंतर खऱ्या अर्थी सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या उजव्या बाजूला बघू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की जे नाच आहेत, जे खेळी आहेत, ते आपली परंपरा जपत आहेत. कुठेतरी यूट्यूबच्या माध्यमातून डोरेमॉन आणि पोकेमॉन सारखे जे काही कार्टून असतात, आजकाल मुलांना त्या विश्वातून बाहेर येऊन आपला पूर्वीचं काय काय आहे समजलं पाहिजे. माझ्या मते तेच हे जतन करणारी सगळी मंडळी आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि किती वर्ष तुम्ही सेवा करताय? चाळीस ते पन्नास वर्षापेक्षा जास्ती हे सेवा करतायत. इथले काही मानकरी आहेत, मानाने येतात, नारळ देतात आणि ही सगळी अशी मंडळी आहेत. पुढचं
आता साणेवरून ही आमची पालखी मानकऱ्यांचे मान घेऊन निशाण पूजा होऊन मानकऱ्यांकडे कारले दांडेकर तिथे ती सीमेवर जाईल आणि तिथून परत येताना ती आरत्या घेत सिद्धिविनायक मंदिरात थांबेल ना विश्रांतीला आणि परत साडेनऊला सोनाळीतल्या आजच्या आमच्या आरत्या होतील. अशी पुढे रंगपंचमीपर्यंत वारसाई, साळवाडा,
पूर्ण आपल्या
कुंभारवाडा, क्षेत्रफळनगर, भडगाव आणि रंगपंचमीच्या दिवशी त्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पालखी पूर्णपणे खेडवासियांच्या दर्शनासाठी सिद्धिविनायक मंदिरात स्थानापन्न असेल. दुसऱ्या दिवशी रंगपंचमीला दुपारी साडेतीन वाजता उठेल, भाऊ कारल्यांचा मान घेईल, मान घेऊन त्यांची पूजा होऊन कारले मानकरी खाली हेडगेवार कॉलनीत बाळा कारले त्यांचे मान घेऊन पालखी सीमेवर ह्याच्या दे देवळात येईल आणि मग रात्री छबिना चालू होईल त्या खेडजाईच्या देवळापासून सीमेपर्यंत.
ग्रामदैवत आहे. त्यात बरेच वर्षाची प्रथा इथे ठाण्यावर येण्याची आहे आणि इथे सगळे जमून त्याचे चौक भरला जातो. ते चौकात भरून तिला उभी केली जाते, नंतर नारळ घेतला जातो आणि प्रत्येक वेळेला गावोगावातलं चाकरमानी वगैरे आलेले असतात, ते हौसेने सगळे हौस मौज करतात. अजूनपर्यंत तरी अनुभव व्यवस्थित चालू आहे आणि चांगलं चाललेलं आहे आणि असंच पुढं जर चालू राहू द्या.
आणि पुढेही चालू राहील. देवी खेडजाईचा उत्सव मोठ्या मानाने, सन्मानाने आणि उत्साहाने संपूर्ण खेडवासीय साजरे करत असतात. प्रत्येक व्यापारी येतो, प्रत्येक खेडवाला येतो, प्रत्येक माहेरवाशीण येते आणि आपल्या देवीचा नारळ देऊन, हातभेटीचा नारळ देऊन ती आपली सेवा इथे रुजू करत असते. आणि अशा पद्धतीने पाच दिवस हा कोकणातला एक वे आगळा वेगळा शिमगा उत्सव साजरा होतो आणि तो पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होते. कॅमेरामन यश बुटालासह मंदार आपटे, Deep News. धन्यवाद.
खेड शहरात हनुमान मित्र मंडळ शिमगोत्सवात दरवर्षी चित्ररथ काढतं. यंदाच्या पहिल्या दिवशीच्या देखाव्यामध्ये काल रात्री श्री स्वामी समर्थ आणि समोर बसलेले भक्तगण असा देखावा सर्वांनाच आकर्षित करत होता. वळूयात पुढच्या बातमीकडे. Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E Verali येथील विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञान लिटिल स्टार ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये भरघोस यश संपादन केले. यामध्ये ओजस बैकर, चिरंत कांबळे, रुहान कादरी, राईत चौगुले, सानवी आमरे, कौस्तुभ शेट्टे, पार्थवी गोरे, श्रावणी गुजर, त्रिशा कोंडके, आरुष कराड, दुर्वांक पालकर, विहान पोळेकर, निहान चौगुले, आरिश चौगुले, इस्माईल पालेकर, आमिर कादरी, आहिल सुर्वे, अनुष्का शेलकांदे, सानवी सिंग, विहान निकम, राज गुहागरकर, आराध्य दळवी, मोहम्मद हमदान तळवळकर, प्रशील तांबे, अनुज मानी, अयांश तांबे या विद्यार्थ्यांनी अठ्ठावीस सुवर्ण पदकं, सात रजत पदकं, पाच कांस्य पदकं मिळवली आहेत. या विद्यार्थ्यांना राधा चव्हाण, शिया आगरे, श्वेता गावडे, नेहा आपटे, अमृता कोतेरे या शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्था उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांनी या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. खेड गोळीबार मैदानात नवीन बसस्थानकाची उभारणी करण्यात येणार आहे. या बसस्थानक कामाचा भूमिपूजन सोहळा उद्या सोळा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, उद्योग मंत्री उदय सामंत आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या प्रसंगी खासदार सुनील तटकरे, नारायण राणे, आमदार निरंजन डावखरे, प्रसाद लाड, भास्कर जाधव, किरण सामंत, ज्ञानेश्वर म्हात्रे, शेखर निकम यांच्यासह परिवहन आयुक्त भीमनवार, परिवहनचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, प्रादेशिक व्यवस्थापक यामिनी जोशी हे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आपणही या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहावं असं आवाहन प्रज्ञेश बोरसे, कार्यकारी अभियंता मिनल सोनावणे यांनी केलंय. तर दापोली विधानसभा मतदारसंघात गुहागर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट तालुक्यातील चौसष्ट गावे एकशे एकोणतीस वाड्यांची टंचाई आराखड्यात नोंद करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील चिरडी धनगरवाडी येथील ग्रामस्थांनी टँकरच्या पाण्यासाठी प्रशासनाकडे अर्ज देखील दिलाय आणि धाव देखील घेतली आहे. टँकरने पाणी पुरवठा करण्याची प्रक्रिया तोंडावर येऊन ठेपली असतानाही येथील पंचायत समितीचा एकमेव शासकीय टँकर आवारातच धूळ खात पडलाय. टँकरची देखभाल दुरुस्ती करण्यासाठीची तसदी अद्यापही घेण्यात आलेली नाहीये. गत महिन्यात झालेल्या पाणी टंचाई आराखडा बैठकीदरम्यान सतरा गावे चव्वेचाळीस वाड्या टंचाई आराखड्यात समाविष्ट करण्यात आल्या होत्या. गुहागर विधानसभा मतदारसंघातील टंचाईग्रस्त गाववाड्यांची टंचाई आराखड्यात नोंद करण्यात आली असून सर्वाधिक गाववाड्या असल्याचे स्पष्ट झाले. दोन्ही मतदारसंघातील चौसष्ट गावे एकशे एकोणतीस वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा करण्यासाठी प्रशासनाकडे एकच शासकीय टँकर उपलब्ध आहे. मात्र टँकर देखील सद्यस्थितीत पंचायत समितीच्या आवारात भर उन्हातच धूळ खात पडलाय. पाण्याचा शासकीय टँकर सुस्थितीत ठेवण्याची तसदी प्रशासनाने घेतली नाहीये असं दिसून येतंय. त्याचमुळे टँकर आवारातच धूळ खात पडला असल्याचं दिसून येतंय. मार्चच्या पहिल्या आठवड्यात पाणी टंचाईची झळ बसायला आता सुरुवात झाली आहे. त्यातच चिरडी धनगरवाडीतील जलस्रोत आटल्यामुळे ग्रामस्थांची पाण्यासाठीची पायपीट आणि वणवण आता दाही दिशा सुरू झाली आहे. टँकरच्या पाण्यासाठी प्रशासनाकडे अर्ज देखील दाखल केला गेलाय. मात्र आठवडा उलटूनही ग्रामस्थ अजूनही टँकरच्या प्रतीक्षेतच आहेत. डेरवण येथे सुरू असलेल्या युथ गेम्समध्ये टेबल टेनिस स्पर्धेत कोल्हापूरने वरचष्मा दाखवला आहे. तर बॅडमिंटन स्पर्धेत सिंधुदुर्ग प्रथम आलाय आणि सातारा जिल्हा द्वितीय स्थानकावरती आहे. बॅडमिंटन टेबल टेनिस स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढण्यात आलेत. यामध्ये टेबल टेनिस स्पर्धेत पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये कोल्हापूरचे संकल्प बांदिवडेकर, जयराज काजरेकर आणि साताऱ्याचा अथर्व कदम, तर मुलींमध्ये कोल्हापूरच्या गीत जगताप, निहारिका कुलकर्णी आणि साताऱ्याची अरुंधती फाळके हिचा नंबर आलाय. पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये कोल्हापूरचा मृथेय कौलमकर, साताऱ्याचा अथर्व कदम आणि सिंधुदुर्गचा प्रत्युष शेट्टीगार तर मुलींमध्ये कोल्हापूरची जान्हवी भोसले, साताऱ्याची अरुंधती फाळके आणि कोल्हापूरची निहारिका कुलकर्णी यांचा अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलाय. तर तेरा वर्षाखालील मुलांमध्ये कोल्हापूरचा संकल्प बांदिवडेकर, पुष्पम शहा व राजवीर गायकवाड, तर मुलींमध्ये कोल्हापूरची गीत जगताप, साताऱ्याच्या श्रावणी माईन आणि मुक्ता शेवडे यांचा नंबर आलाय. अकरा वर्षाखालील मुलांमध्ये कोल्हापूरचे पुष्पम शाह, शुभंकर जाधव, राजवीर गायकवाड आणि मुलींमध्ये साताऱ्याची श्रावणी माईन, श्रेया माईन, आद्या मराठे यांनी टेबल टेनिसमध्ये यश प्राप्त केलंय. बॅडमिंटन स्पर्धेत सतरा वर्षाखालील मुलांमध्ये कांदिवली मुंबईचा पारस राणे, साताऱ्याचा पियुष पाटील आणि सांगलीचा समर्थ सावंत, तर अकरा वर्षाखालील मुलांमध्ये सिंधुदुर्गचा विनय परब, मानस शिरसाट आणि डेरवणचा श्रीवल्लभ मुळगेकर, तर मुलींमध्ये साताऱ्याची शरयू कदम, विभावरी कांबळे आणि सिंधुदुर्गची नीरजा पवार, तर पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये साताऱ्याचा पियुष पाटील, अर्जुन जाधव, सिंधुदुर्गचा वेदांत वळंजू आणि मुलींमध्ये सिंधुदुर्गची रिया परब, स्वरा म्हाडगुत आणि रत्नागिरीची अनुष्का कदम यांचा क्रमांक आलाय. तेरा वर्षाखालील मुलांमध्ये सांगलीचा ईशान घेराडे, रत्नागिरीचा वेद देशमुख आणि सिंधुदुर्गचा अभ्यंक मसूरकर, तर मुलींमध्ये साताऱ्याची शरयू कदम, विभावरी कांबळे आणि सिंधुदुर्गची नीरजा पवार यांनी बॅडमिंटन स्पर्धेत यश प्राप्त केलंय. टेबल टेनिस स्पर्धेमध्ये एकूण चोवीस जणांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये कोल्हापूरचे चौदा, साताऱ्याचे नऊ आणि सिंधुदुर्गाचा एक असं यश प्राप्त केलंय. बॅडमिंटन स्पर्धेमध्ये एकूण एकवीस खेळाडूंनी सहभाग नोंदवला. यामध्ये सिंधुदुर्ग आठ, सातारा सात, रत्नागिरी तीन, सांगली दोन आणि मुंबई एक अशा खेळाडूंनी यश मिळवलंय. तर खेड तालुक्यातील सर्वात पहिली हापूस आंब्याची पेटी खेड मार्केटमध्ये रवाना झाल्याची बातमी समोर आली आहे. मयूर मंगेश आखाडे आणि मंगेश रामचंद्र आखाडे यांच्या आखाडे बंधू आंबा सप्लायर यांची हापूस आंब्याची ही पेटी आहे. आंब्याच्या मुहूर्ताची पेटी खेड तालुक्यातील सर्वात पहिली आंब्याची हापूस आंब्याची पेटी खेड मार्केटमध्ये आता रवाना देखील झाली आहे. त्यामुळे यंदा खेडवासियांना आखाडे बंधू सप्लायरचा आंबा, हापूस आंबा चाखायला मिळणार आहे. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.